संजय
मुख्यमंत्री के माता जी के लिए जो अभद्र भाषा का इस्तेमाल किया गया, उसको लेकर आज।
सर, मराठा समाजाने सुद्धा तुमचे आभार मानलेले पाहायला मिळाले. मराठा समाजाने सुद्धा तुमचे आभार मानलेले पाहिले. कोणतीही कटुता ही मुख्यमंत्र्यांबद्दल नाही, कारण की आधी सुद्धा 10% जे आरक्षण मिळालं ते मुख्यमंत्री Devendra Fadnavis असतानाच मिळालं होतं आणि आत्ताचा GR जो निघाला तोही तुमच्यामुळेच निघालेला आहे. काय काय म्हणाल?
मी त्यांचे आभार मानेन आणि मी त्यांना सांगू इच्छितो की अनेक वेळा समजुती गैरसमजुती होतात, अनेक वेळा काही लोक जाणीवपूर्वक गैरसमजुती तयार करतात, पण आम्ही जे काही राजकारण शिकलो त्या राजकारणामध्ये पथ का अंतिम लक्ष्य नहीं है सिंहासन चढ़ते जाना, सब समाज को लिए साथ में आगे है बढ़ते जाना, हे आमचं ब्रीद वाक्य आहे. त्याच्यामुळे सगळ्यांना सोबत घेऊन आम्हाला पुढे जायचं आहे. मराठा समाज एक महत्त्वाचा समाज आहे. या महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये एक मोठं कॉन्ट्रीब्युशन दिलेला हा समाज आहे. त्यामुळे या समाजाचं कल्याण झालंच पाहिजे. पण त्यासोबत आपल्या ज्या 18 पगड जाती आहेत, ज्यांनी स्वराज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे म्हणून त्या ठिकाणी काम केलेलं आहे, त्यांनीही बलिदान दिलेलं आहे. कोणावरच अन्याय होऊ नये ही आमची भावना आहे आणि तीच पुढे राहील.